Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण वांग्याची अगदी वेगळी आणि अशी चमचमीत भाजी बनवणार आहोत. यापूर्वी तुम्ही खूपदा वेगवेगळ्या पद्धतीने वांग्याची भाजी तर नक्कीच खाल्ली असेल, भरून वांगंसुद्धा खूप वेगळ्या पद्धतीने खाल्लंसुद्धा असेल, पण एकदा मी बनवते या पद्धतीने नक्कीच बघा. अगदी चमचमीत अशी ही भाजी तयार होते आणि जर एकदा केलं ना तर अगदी आवडीने तुम्ही खाल आणि न खाणारेसुद्धा वांग्याची भाजी ही अगदी आवडीने खातील. तर बघा, त्यासाठी इथे मी 4 वांगी घेतलेली आहे. ही भाजी मी 2 व्यक्तींसाठी करत आहे, त्यानुसार इथे मी साहित्य घेतलेलं आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी भाजी बनवत असाल तर जास्त वांगीचा वापर करा. वांगी इथे स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहेत आणि वांग्याचा अगदी थोडासा पाठीमागचा देठ काढून घ्यायचा आहे. जास्त देखील देठ काढायचा नाही, अगदी थोडासा देठ काढायचा आहे आणि मधनं अशा पद्धतीने वांगं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. वांगं कट केलं की लगेचच आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता सर्व वांगी मी अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे आणि लगेचच इथे पाण्यामध्ये घालून घेतलेली आहे. पाण्यामध्ये वांगी ठेवल्यामुळे किती काळी पडत नाही, नाहीतर जर कट करून तुम्ही साईडला ठेवली की वांगी ही लगेच काळी पडतात. तर पाहू शकता स्वच्छ 2 पाण्याने वांगी धुवून असेच इथे मी पाण्यामध्येही ठेवणार आहे. तोपर्यंत एक मिक्सरचं भांडं घेऊया. त्यामध्ये इथे मी पांढरे तीळ आणि धने थोडेसे भाजून घेतले आहेत, अगदी हलके भाजून घेतले आहेत, जास्त देखील डाग येईस तोपर्यंत भाजायचे नाही आहेत. आता यामध्ये आपण लसूण घालणार आहोत. तर एक छोटी कांडी इथे मी लसणाची घेतली आहे. 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. जर शेंगदाण्याचा कूट केलेला नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे शेंगदाणे वापरले तरीसुद्धा चालतील. खोबरं घातलेलं आहे भाजलेलं. एक मोठा चमचा इथे मी कांदा मसाला, एक मोठा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, एक मोठा चमचा किचन किंग मसाला, एक चमचा गोडा मसाला किंवा काळा मसाला, बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे थोडीशी, हळद घेतलेली आहे अगदी अर्धा चमचा इतपत आणि अगदी थोडंसं जिरं घेतलेलं आहे. तिखट इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता, पण ही भाजी थोडीशी तिखट असली की खायला छान लागते. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि हे आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून छान असं पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. तर बघा अगदी छान असं वाटून घेतलेलं आहे, जास्त पेस्ट देखील केलेली नाही आहे, थोडंसं भरभरीत वाटण आहे हे. जर व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल आणि थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर इथे बघा हे आपण जो मसाला केलेला होता तो यामध्ये ताटलीमध्ये काढून घेतलेला आहे आणि आता यामध्ये 1 चमचा इथे मी तेल घातलेलं आहे. मसाला थोडासा कोरडा वाटतोय त्यामुळे अगदी थोडंसं इथे मी तेल घातलेलं आहे.
तेल घातल्यानंतर मसाला आपल्याला अशा पद्धतीने हाताने छान मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला छान थोडासा असा चिकट होतो. तर पाहू शकता अगदी अशा पद्धतीने छान मसाला आपण मिक्स करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने मसाला थोडासा चिकट झाला ना की तो वांग्यामध्ये भरता देखील येतो आणि अगदी दाबून असा भरला जातो. अगदी डब्यासाठी म्हणा किंवा कधी अधीमध्ये संध्याकाळची ही भाजी अगदी झटपट तयार होते, त्यामुळे एकदा नक्की करून बघा. हा मसाला तुम्ही बनवून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. अगदी आठवडाभर हा मसाला असाच फ्रीजमध्ये राहू शकतो आणि ज्यावेळेस तुम्हाला बनवायची असेल त्यावेळेस अगदी झटपट अशी भाजी तुम्ही बनवू शकता. तर बघा वांग्यामध्ये हा मसाला आपल्याला अगदी दाबून असा भरायचा आहे. अशा पद्धतीने दाबून मसाला भरला ना की वांगी खायलासुद्धा खूप जास्त छान लागतात आणि मसालासुद्धा वांग्यामधला निघला जात नाही. तर इथे पाहू शकता सर्व वांगी मी अशा पद्धतीने भरून घेतलेली आहे. आता इथे थोडासा मसाला उरलेला देखील आहे. हा मसाला आपल्याला पुढे लागणार देखील आहे. तर आता इथे गॅसवरती आपण एक कढई तापत ठेवलेली. कढईमध्ये मी अगोदर खोबरं भाजून घेतलेलं होतं, तीच कढई इथे मी वापरलेली आहे. कढईमध्ये 2 ते 2.5 पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलेलं आहे. आता त्यामध्ये ही चारही वांगी आपण अशा पद्धतीने ठेवून घेणार आहोत. फास्ट गॅस न करता आपण ही वांगी तेलावरती अशा पद्धतीने परतून घ्यायची आहेत. गॅस अगदी आपल्याला स्लो ठेवायचा आहे, मीडियमसुद्धा ठेवू नका, नाहीतर जो मसाला आहे तो जळू शकतो. अगदी मीडियम स्लो गॅस ठेवायचा आहे. आता हा मसाला जो आपला उरला होता तो यामध्ये आपण तेलामध्ये टाकून घेऊया. गॅस कुठेही फास्ट करू नका, नाहीतर मसाला जळू शकतो. फक्त 1 मिनिटभरासाठी इथे मी झाकण ठेवून घेतलेलं आहे. तर पाहू शकता 1 मिनिट झालेला आहे आणि मसालासुद्धा आपला तेलावरती छान असा फ्राय झालेला आहे. आता यामध्ये अगदी गरम केलेलं पाणी घालून घेऊया. या भाजीसाठी शक्यतो पाणी हे अगदी गरम करूनच घ्या, थंड पाणी टाकू नका, नाहीतर भाजीची चवही निघून जाते. तर बघा अर्ध ग्लास इतपत मी पाणी घातलेलं आहे. आता पाणी घातल्यावरती वांग्यावरती आपण झाकण ठेवून एक 6 ते 7 मिनटं वांगी शिजून घेणार आहोत. मध्ये मध्ये मी इथे चेकसुद्धा केलं होतं. तर बघा अगदी 6 ते 7 मिनटात वांगे हे परफेक्ट असं शिजलं जातं. जर तुम्हाला ही भाजी अजून जास्त घट्ट करायची असेल तर तुम्ही थोडा वेळ फास्ट गॅसवरती हलवत राहून ही भाजी थोडीशी घट्ट करू शकता. पण ही भाजी अशा पद्धतीने पातळ केली ना ती भाताबरोबर सुद्धा खायला खूप जास्त छान लागते. वरनं भरपूर अशी कोथिंबीर घालूया आणि ही अगदी झटपट अशी भरलेला वांग किंवा वांग्याचा रस्सा आपला झालेला आहे.
तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.